मांद्रे गट काँग्रेसतर्फे घेतलेल्या पत्रकार परिषदेत काँग्रेस नेते प्रदीप देसाई, देवेंद्र प्रभुदेसाई, गटाध्यक्ष नारायण रेडकर व बाबी बागकर यांनी विजय सरदेसाईंवर तीव्र शब्दात टीका केली. काँग्रेस पक्षात अमित सावंत यांना दिलेला प्रवेश हा पक्षाचा निर्णय असल्याचं सांगत मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्यासोबत सत्तेत असताना विजय सरदेसाईंना डॉक्टर सावंत आणि भाजप आवडत होते का, असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला.
म्हाका ब्लॉक अध्यक्ष ह्या नात्यान इतलें सांगपाचें आसा की जेव्हा पक्ष एखादो निर्णय घेता तो पक्षाचो हिताची गोश्ट आसता, जावं पक्षाचे हित चिंतूनच पक्ष निर्णय घेता. आतां जो निर्णय कितें पक्ष घेता जावं तेतून पक्ष पक्षाचो आमचो अध्यक्ष आसूं किंवा एक ब्लॉक अध्यक्ष आसूं, हे एक दोग जाण निर्णय घेयना. त्या निर्णयाक सगळ्यांचो भाग आसता, सहभाग आसता, सगळ्यांचो विचार घेवन त्या प्रमाणे तो निर्णय जाता आनी तो विचार आमकां त्या विचारा प्रमाणे आमकां चलचें लागता. आतां ते कशें आसता, कितें आसता, हित कितें आसा ते पक्ष आतां हांवें सांगल्या प्रमाणे ते हित जावं तो विचार पक्ष हित पळोवनूच ते करता. आतां जो निर्णय तेका घेतला, ह्यो निर्णय जो आसा ह्यो निर्णय आमचो सगळ्यांचो मेळून आसा आनी त्या निर्णया प्रमाणे काल तेचो आमी प्रवेश केला डिस्ट्रिक्ट ऑफिसार.
हो ल्हान पक्ष, स्थानीक पक्ष, तो वांटो जर कोणाचो तरी आज तांच्यांनी कितें चिंतलां की आपण सगळ्याबर फिल्ड करपाचे, हे बळीची बकरी करपाक सोदता भुरग्यांक आनी थंय जी मतां येतली तांची ती आमची गोवा फॉरवर्डची मतां म्हणून दाखोवपाचो प्रयत्न. आतां अमित सावंताक खंय तरी हें करपाक तांकां फक्त अमित सावंताची मतां ही गोवा फॉरवर्डची मतां दाखोवपाचो. ह्या मतदारसंघान गोवा फॉरवर्डची एकूय मत ना. ही मतां आसा ती व्यक्तिगत मतां. हे सिंबल ह्या मतदारसंघात चलना. हाचो योग आनी हाचो प्रत्यय आमकां गेल्या दोन हजार बावीसच्या इलेक्शनान आयलो. एक युती आसून काँग्रेसी कडेन आनी काँग्रेसची थोडी मतां मेळून सुद्दां सोळाशे मताचेर ह्या पक्षाची मदत गेली. फक्त सोळाशे पक्ष. ही सोळाशे मतां झेडपी सुद्दां चार हजार पांच हजार मतां काडटात. सो हितून तेंची कुवत काय आसा ती कळलेली अशी. आनी बुडत्या काडीचो आधार असो ते आज एक धडपड चालू आसा तांची खंय तरी आपले पक्षाचे अस्तित्व करपा खातीर म्हणून हो सगळो खटाटोप केलेलो आसा. आनी काँग्रेसीक हातूंत बिलकूल ब्लेम करपाची गरज ना, कारण काँग्रेसचो माणूस खंय तरी गेल्लो वापस घर वापसी तो घरा आयिल्लो आसा.
आमी जेव्हा फिल्डा वयले लोक सगळे पक्ष संघटने कडेन जेव्हा सांगला आनी ह्या मागला तेव्हा आमचा आयकप ह्या त्यांचं कर्तव्य. ह्या खंय तरी विजयान जे कॉमेंट्स मारले की प्रमोद हे माणूस ताका आवडटात आमच्या अध्यक्षाक, प्रमोद नावाचे सावंत, प्रमोद सावंत, प्रमोद नाही सावंत आवडतं.
सावंत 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 नावाचे
ह्या जर त्यांनी जेव्हा पत्र हेका पत्रकारांक सांगला त्या वक्तार जेव्हा आमचे सतरा आमचो मनोहर पर्रीकर जेव्हा ह्या जालो त्या वखतार होच विजय ह्याच सावंताक घेवन सरकार चलय न्ही, तेव्हा हेका सावंत आवडलेलो आनी आतां ते अमित सावंताचेर बोलतात. तर हेच्या म्हाका म्हाका सांगणं एकच की ह्या जा डिसिजन आहा ता मांद्र्या मांद्रे मतदारसंघातल्या आनी पेडण्यातल्या काँग्रेसवाल्यांचा ह्या ह्या असो डिसिजन आनी ह्या आमी आमच्या पक्षाच्या हायर कमिटीक सांगल्या उपरांत तेंच्यांनी मान दिवन आमचा ऐकला आनी आमी तेका आमच्या आमचो जो माणूस चुकान गेल्लो तेवटेन आनी तेका पश्चाताप जावन परत दिलो तेका आमी पक्षान घेतलो. हेतून आमच्या अध्यक्षाक ब्लेम करपाची गरज ना आनी हायकमांड वयल्या लोकांकय ब्लेम करपाची गरज ना. हेका आमी जबाबदार तेका घेवपाक आनी आमी तेका आमच्या फायद्यासाठी घेतला, काँग्रेस पक्षासाठी घेतला.
हो विशय आमच्या जी कमिटी आसता ते कमिटीन आमी ते सोडयतले. काही लोकांक कितें आसता, पक्षाची थोडी आयडियोलॉजी खबर आसना, ते उठसूट कोणाचे सांग कितें उलयतात, तेंचो आमी दोशी ठरयना. पूण हो विशय आसा ती पक्षाची मिटींग आमची जाता, ती मिटींग आमी सोडयतले.